नमस्कार, तर आपण येथे पाहतोय भारत राखीव बटालियन गट क्रमांक तीन कोल्हापूर यांच्या आस्थापनेवर सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी एकशे ब्याऐंशी रिक्त पदे भरली जाणार आहेत. यामध्ये मैदानी चाचणीची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यानुसार एकास दहा याप्रमाणे लेखी परीक्षेसाठी उमेदवारांना बोलावण्यात आले होते. ती पण लेखी परीक्षा पण पूर्ण झालेली आहे. तर त्या त्या अनुषंगाने येथे लेखी परीक्षेची उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता संचनुसार. तर ही ए ए संचची उत्तर तालिका आहे. तर तुम्ही बघू शकता एक ते शंभर प्रश्न आहेत यामध्ये. त्यानंतर आपण पाहतोय बी संच, त्यानंतर सी, क्वेश्चन नंबर आन्सर यानुसार आहे. ही आता डी पाहतोय आपण. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच नवीन सर्व अपडेट व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.